लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड गावात सुरू असलेल्या कथित बेकायदेशीर डोंगर खोदकामावरून ग्रामस्थांनी सुरू केलेल्या आमरण उपोषणाला मोठा टर्निंग पॉईंट आला आहे. जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले स्वतः उपोषणस्थळी दाखल झाले आणि त्यांनी आंदोलकांना सखोल चौकशीचे आश्वासन देत योग्य ती कारवाई करण्याचे स्पष्ट आश्वासन दिले. यामुळे आंदोलकांना मोठा दिलासा मिळाला आहे. जाणून घेऊया लातूरचे सिटी न्यूजचे प्रतिनिधी श्रीकांत चलवाड यांनी दिलेली विस्तृत माहिती.
निलंगा तालुक्यातील रामलिंग मुदगड गावातील सर्वे गट क्रमांक दोनशे पंधरा मधील सात एकर जागेवर डोंगर आहे. मात्र ग्रामपंचायतने या डोंगरावर ऐंशी आर खुली जागा असल्याचे दाखवून डोंगर भुईसपाट करण्याचे काम सुरू केले आहे. ग्रामस्थांच्या म्हणण्यानुसार ही खुली जागा अस्तित्वातच नसताना दाखवण्यात आली आहे. त्यामुळे हे काम बेकायदेशीर असल्याचा आरोप होत आहे. सध्या या ठिकाणी डोंगर खोदकाम सुरू आहे. याविरोधात ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले होते. या उपोषणाला शिवानंद मठपती आणि आनंद दणके यांनी पाठिंबा दर्शविला होता. सिटी न्यूजच्या सततच्या बातमीच्या पाठपुराव्याने या विषयाला प्रकाश झोतात आणले आणि आता हा विषय न्यायाच्या मार्गावर आहे. या पाठपुराव्याची परिणामी पालकमंत्री शिवेंद्र सिंहराज भोसले उपोषणस्थळी दाखल झालेत. त्यांनी आंदोलकांशी चर्चा करून परिणामाची सखोल चौकशी करून संबंधित ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, तलाठी, मंडळ अधिकारी आणि तहसीलदार यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे आश्वासन दिलेत. तसेच डोंगर खोदकाम तात्काळ थांबवण्याच्या सूचना दिल्या असल्याचे सूत्रांकडून समजते. ग्रामस्थांचा आरोप आहे की या जागेच्या नावावर अनेक ठिकाणी वडसावंगी व गिर कचाड तेहतीस अकरा केव्ही उपकेंद्रासाठी सर्वे गट नंबर एकवीस व हलसी हत्तरगा सर्वे गट नंबर त्र्याहत्तर मधील जागा आधीच दिलेली आहे. त्यामुळे गट नंबर दोनशे पंधरा मधील हे काम बेकायदेशीर आहे. पालकमंत्र्यांच्या आश्वासनानंतर आंदोलकांनी आनंद व्यक्त केला असून या प्रकरणी योग्य चौकशी होण्याबाबत त्यांना विश्वास वाटत आहे.
ऑलरेडी खुली जागा दिलेली आहे ग्रामपंचायत, पण खुली जागा नसताना डोंगर खोदून प्रशासनाला खुली जागा दाखवायचा प्रयत्न चालला आहे.
असं बोगस काम करून ट्रॅक्टर लावून जेसीबी लावून विक्री करायला साहेब, मुरुम वगैरे सगळं
पण आमचं म्हणणं आहे की तात्काळ अं, विक्री करावी आणि तात्काळ ही खोदकाम थांबवण्यात यावं.
अच्छा, तुमचं माती विक्रीवर हरकत आहे का तेहतीस केव्हीच्या स्टेशनवर हरकत आहे?
स्टेशनवर आहे आणि खोद खोद
स्टेशनवर साहेब. कारण हे खोदकाम करून चालू करायला आणि गायरान जमीन तेवढीच आहे साहेब गावला.
हो, पण बाबा शेवटी ते तेहतीस केव्ही स्टेशन सगळ्यांच्याच उपयोगाचं पडणार आहे ना.
साहेब आहे आम योजना
ते
पण मोकळी जागा
आहे.
जर त्याचा सगळ्या तुमच्या गावाला पण फायदा होणारच आहे त्याचा,
आहे की पण दुसरीकडे मोकळी जागा आहे की साहेब, हे डोंगर पकडून करायला
साहेब, लोकेशन लोकेशन दुसरीकडलं आहे,
असं आहे ना.
दुसरीकडे आहे लोकेशन.
दुसऱ्या गावातलं आहे.
ठीक आहे, मी माहिती घेतो कुठलं लोकेशन आहे, त्याप्रमाणे आपण बघूया. काय मी घेतो माहिती, कुठलं लोकेशन आहे चेक करतो. जर दुसरं असलं तर आपण बघू काय. पण जर
ग्रामस्थांच्या न्याय मागण्यानंतर जिल्ह्याचे पालकमंत्री स्वतः उपोषणस्थळी दाखल होणे ही मोठी घटना ठरली आहे. आता चौकशी किती वेगाने होते आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर प्रत्यक्षात गुन्हे दाखल होतात का हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे.